सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने एकाला अटक करून एक गावठी पिस्तूल आणि 10 जिवंत काडतुसे जप्त केली.
संत चोखामेळा मंदिर, लक्ष्मी पेठ, दमाणीनगर इथं रस्त्यालगत एक लाल रंगाची MH 13 EF 0097 ही स्विफ्ट कार थांबली असून कार चालकाकडे देशी बनावटीचं गावठी पिस्तूल आहे अशी माहिती मिळाल्यावरून शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावून ही कार पकडली. कार चालकानं आपलं नाव मनोज बिभीषण सुरेराव, वय 38, राहणार लक्ष्मीपेठ, दमाणीनगर, सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेजवळ एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल खोचलेल्या अवस्थेत मिळून आलं, तर पॅन्टच्या उजव्या खिशात 10 जिवंत काडतुसं मिळून आली. त्यामुळं एक देशी बनावटी गावठी पिस्तूल, 10 जिवंत काडतुसं आणि चारचाकी कार असा एकूण 6,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, विजयकुमार वाळके, महिला police head constable Archana Swami, Vidyasagar Mohite, Ganesh Shinde, Subhash Munde, Shailesh Bugad, Abhijit Dhaygude, Abaji Sawale, महिला पोलीस नाईक निलोफर तांबोळी, महिला पोलीस कॉन्स्टेबल रत्ना सोनवणे, सायबरकडील अविनाश पाटील, चालक बाळासाहेब काळे यांनी बजावली.